एका ठिकाणी एक घटना घडलेली होती आणि त्या घटनेमध्ये काही लोकांचा मृत्यू झालेला होता, तर त्यामध्ये काही पोलीससुद्धा जखमी झालेले होते. पण मात्र ज्यांचा मृत्यू झाला आहे, ज्यांचा त्या ठिकाणी घात झाला आहे, त्यांचा तपाससुद्धा चालू होता. त्यांचं बॅकग्राऊंड तपासलं जात होतं की त्या ठिकाणी ही घटना नेमकी का घडली. पण मात्र हा सगळा तपास चालू असताना त्या ठिकाणापासून काही अंतरावर एका 25 वर्षीय तरुणाचा मृतदेहसुद्धा आढळला होता आणि त्याचासुद्धा तपास चालू होता. आता त्याचा तपास चालू असताना समजलं की हा तर या ठिकाणी नोकरीच्या शोधामध्ये आलेला आहे आणि या घटनेचा आणि त्याचा काहीही संबंध नाही. मग तरीसुद्धा याच्यावर अशा पद्धतीनं हल्ला कसं काय झाला, याला ठार नेमकं कोणी केलंय असा संशय पोलिसांना आला. म्हणून पोलिसांनी त्याची सखोल चौकशी चालू केली आणि त्या चौकशीमधून एक धक्कादायक प्रकरण समोर आलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तराखंडच्या राज्यामध्ये घडलेली आणि त्या ठिकाणी जे गाव आहे हलिद्वान, याच हलिद्वानमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. 8 फेब्रुवारीला या ठिकाणी एक घटना घडली होती आणि त्या घटनेमध्ये काही लोकांचा मृत्यू झालेला होता, तर त्यामध्ये काही पोलीससुद्धा जखमी झालेले होते. आणि या ठिकाणी जे मृतदेह झालेले आहेत त्यांचा तपास चालू होता, यांची पार्श्वभूमी तपासली जात होती आणि ज्यामुळं ती घटना घडली होती या सगळ्या गोष्टींचा तपास चालू होता. पण मात्र त्या ठिकाणाहून एका अंतरावर एक रेल्वे रूल होता आणि त्या ठिकाणावर एका 25 वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला होता. पोलिसांनी जेव्हा त्याची ओळख पटवली तेव्हा समजलं की जो 25 वर्षीय तरुण आहे त्याचं नाव आहे प्रकाश कुमार सिंह. प्रकाश कुमार सिंह हा या हलिद्वानमध्ये नोकरीच्या शोधात आला होता आणि नोकरीच्या शोधात आला असतानाच त्याचा मृत्यू झाला. त्याला गोळ्या लागल्या होत्या आणि त्याला नेमकं ठार का केलंय याचा तपास पोलिसांनी सखोल पद्धतीनं केला आणि सखोल पद्धतीनं तपास केलेला असतानाच त्यांना समजलं की हा मूळचा बिहार राज्यातला आहे, बिहारमध्ये त्याचं गाव आहे आणि तो या ठिकाणी नोकरीच्या शोधात आलेला होता आणि याला नेमकं कोणी मारलं, काय मारलं हा सगळा तपास चालू होता. पण मात्र त्याची ओळख पटली तरी त्याला कोणी मारलंय हे मात्र सिद्ध होत नव्हतं, समजत नव्हतं. मग पोलिसांनी त्याचे काही कॉल डिटेल्स काढले, कॉल रेकॉर्ड तपासला, तेव्हा समजलं की हा मागच्या काही दिवसांपासून एका व्यक्तीच्या संपर्कात होता. पोलिसांनी तो नंबर काढला आणि तो नंबर काढल्यानंतर एका व्यक्तीचं नाव समोर आलं आणि त्या व्यक्तीचं नाव होतं सूरज. आता सूरज नावाच्या व्यक्तीकडं पोलीस पोहोचले, त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर या संपूर्ण घटनेबाबत विचारलं. पण मात्र सुरुवातीला त्या सूरजनं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानं फक्त सांगितलं की प्रकाश आणि सूरज हे दोघंजणं मागच्या 2.5 वर्षांपासून मित्र आहेत, या दोघांमध्ये फक्त मैत्री आहे, बाकी जे घडलंय ते माहीत नाही. पण मात्र कॉल डिटेल्सवरून आणि त्याचं होणारं जास्तीत जास्त बोलण्यावरून पोलिसांना सूरजवरच संशय होता. मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्या सूरजला खरं खरं काय हे सगळं विचारलं. तेव्हा सूरजनं सांगितलं की सूरजच्या बहिणीसोबतच या प्रकाशचं लफडं चालू होतं आणि तो तिच्यासोबत जबरदस्ती करायचा प्रयत्न करायचा, तिच्यासोबत तो प्रेम प्रकरणामध्ये होता आणि हे सगळं करत असताना त्यानं तिचे काही फोटो आणि व्हिडिओसुद्धा काढलेले होते आणि तो तिला धमकावत होता, असं सूरजनं कबूल केलं. मग पोलीस म्हणले, तूच त्याला मारलंय का, तूच त्याच्या खुनामध्ये सहभागी आहेस का? तर त्यानं याचा स्पष्टपणे नकार दिला. त्यानं सांगितलं की ज्या व्यक्तीनं त्याला मारलंय त्या व्यक्तीचं नाव आहे पोलीस कॉन्स्टेबल बिगेंद्र सिंह. बीरेंद्र सिंह नावाच्या पोलीस कॉन्स्टेबलनंच त्या प्रकाशला मारलेलं आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण काय आहे ते बीरेंद्र सिंह हेच सांगू शकतील. मग पोलिसांनी जेव्हा पोलीस कॉन्स्टेबल बीरेंद्र सिंग यांचा तपास चालू केला, त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांचीसुद्धा सखोल चौकशी करण्यात आली. तेव्हा त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा घडलेलं संपूर्ण प्रकरण त्यांनीसुद्धा सांगितलं. त्यांनी सांगितलं की सूरजच्या बहिणीबरोबर प्रकाशचं लफडं चालू होतंच, पण मात्र या पोलीस कॉन्स्टेबलच्या बायकोबरोबर सुद्धा त्या प्रकाशचं प्रेम प्रकरण चालू होतं, या दोघांचे संबंध चालू होते आणि याचेच व्हिडिओ प्रकाशनं काढलेले होते आणि तो त्याच्या बायकोला धमकी द्यायचा, ब्लॅकमेल करायचा आणि पैसेसुद्धा मागायचा. आता या संपूर्ण घटनेबाबत तो जो पोलीस कॉन्स्टेबल होता बीरेंद्र सिंग याला काहीही माहीत नव्हतं. पण मात्र जेव्हा 7 फेब्रुवारीला त्याच्या बायकोला या प्रकाशचा फोन आला, पैशाची मागणी करू लागला, ब्लॅकमेल करू लागला, तेव्हा त्या पोलीस कॉन्स्टेबलच्या बायकोनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या नवऱ्याला म्हणजे बीरेंद्र सिंगला सांगितला. तेव्हा त्यानं त्या प्रकाशला भेटण्यासाठी याच हलिद्वानमध्ये भेटायला बोलवलं आणि सोबत बायकोला सुद्धा घेऊन गेला. कारण की बायकोला सोबत घेऊन यासाठी गेला होता की त्या बायकोनंच फोन करून त्या प्रकाशला त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. आता हे दोघंजणं भेटले आणि त्या ठिकाणी तो नवरासुद्धा आला आणि तो जे काही व्हिडिओ आहेत ते डिलीट कर अशी मागणी करू लागला. पण मात्र प्रकाशनं व्हिडिओ डिलीट करायला नकार दिला आणि पुन्हा त्याच पद्धतीनं सगळं काही करण्यासाठी त्यानं तयारी दाखवली, त्यानं व्हिडिओ डिलीट करण्यासाठी आणि संबंध तोडण्यासाठी नकार दिला. आणि मग तो बीरेंद्र जो आहे त्यांनी त्याला ठार करण्याचा प्लॅन आखला आणि त्याच्यासोबत काही सहकारी घेतले आणि त्या सहकाऱ्यांच्या मदतीनं त्या प्रकाशचा काटा काढला, त्याला ठार केलं आणि त्यामध्ये त्याचं जे सहकारी होते त्यांचे जी नावं आहेत ती आहेत बीरेंद्र, कॉन्स्टेबल बीरेंद्र सिंह, नईम खान, सूरज बाईन आणि प्रेम सिंह या 4 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. आणि ती जी महिला होती तिच्यासोबत ज्याचं प्रकाशचं चालू होतं ती महिला मात्र त्या ठिकाणी फरार आहे. तिचासुद्धा पोलीस तपास करत आहेत आणि तिला तपास करून अटकसुद्धा करतील असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय काय घडत आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता या ठिकाणचे जे नैनितालचे SSP आहेत त्यांचं नाव आहे प्रल्हाद नारायण मीना यांनी या संपूर्ण घटनेची माहिती पत्रकारांना दिली आणि ती मीडियामध्ये छापून आली. या संपूर्ण घटनेचा उलगडा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली झालेला आहे आणि ते आता या संपूर्ण घटनेमध्ये अजून काय दडलेलं आहे का हे शोधून पाहत आहेत. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे हे आपल्या या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.